की तरफ से उम्मीदवारी मिली है, क्या कहेंगे?
देखिए, ये तो मैं एक ईश्वर का योग समझूंगा या मैंने जो कुछ यहाँ पे जो कार्य किया था उसके पहले जनता के अंदर में शायद जनता की आवाज़ कुछ परमेश्वर ने सुना होगा और उस परमेश्वर ने मेरे को आभाताई के रूप में एक मदद मिली और इनके माध्यम से मेरे को राष्ट्रवादी की सीट मिली.
आपका चुनाव चिन्ह और प्रभाग क्या है?
हमारा प्रभाग है प्रभाग इक्कीस ड में हूँ मैं, सर्वसाधारण गट में, और मेरा चुनना है घड़ी. मेरा नाम है ज्ञानेश्वर ठाकरे, मैं सर्वसाधारण गट से मैं खड़ा हूँ.
मैडम, राष्ट्रवादी की तरफ से इस बार आपको उम्मीदवारी मिली है. इसके पहले अपन पूर्व नगर सेवक रह चुके हैं, कई बार नगर सेवक रह चुके हैं, क्या कहेंगे इस बार, क्या संकल्प रहेगा आपका?
नहीं, देखिए, जो काम अधुरे रह गए हैं, अ, जे काम अर्धवट राहिलेले आहेत त्यांना आम्ही पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि त्याचबरोबर चकना चौकपासनं तर अ, म- मस्कासात रेल्वे ओव्हरब्रिज आणि त्याच्या पुढेपर्यंत जी मेन अंग्रेजांच्या काळातली ट्रंक लाईन आहे ती ट्रंक लाईन पूर्ण डॅमेज झालेली आहे. त्याच्याकडे अजून कुणीही लक्ष दिलेलं नाही. नगरसेवक म्हणून मी अनेक वेळा लक्ष दिलं, परंतु त्याच्यात एकदम पर्याप्त निधी नव्हता. परंतु आता राज्य शासनामध्ये आमची सत्ता आहे म्हणून तिकडनं निधी आणून पहिले पहिला प्रोजेक्ट असेल आमचा की तो जो <clears throat> पूर्ण ट्रंक लाईन आहे ती बदलण्या ब- बदलण्याचा प्रयत्न करू, कारण त्याच्यामुळे आमचा सातपुते मोहल्ला आहे, लालगंजचे अनेक भाग आहे तिथे आजही प्रॉब्लेम आहे गटर लाईनचं. <coughs> त्याचबरोबर बाहुली विहीर ही एक ऐतिहासिक विहीर जलस्रोत आमच्या लालगंजला आहे, त्याला एक चांगलं कसं करता येईल त्याचा त्या, त्याचा सुद्धा संकल्प आम्ही सगळे हाती घेणार आहोत. आणि अनेक मुद्दे असे आहेत ज्यांना ज्या आम्हाला सु- पुढे अ, आम्ही नेणार आहोत. आणि जनतेला माहिती आहे मी काय काय कामं जनतेमध्ये राहून घेतलेली केलेली आहे. मागच्या वेळेस दोन हजार सतरामध्ये लोकांनी अपक्ष शहरात अपक्ष निवडून देऊन एक इतिहास रचला होता. आता त्यांनी जे जो इतिहास रचला होता चोवीस बाय सातही जरी मी त्यांच्याकरता दिले तरी कमी पडेल, याच भावनेने मी पूर्ण नऊ वर्ष कामं केलेली आहे. म्हणून आज मला जनतेचं समर्थन भरपूर रूपाने मिळत आहे आणि जनता स्वयंच म्हणत आहे, जेव्हा आम्ही आशीर्वाद घ्यायला जातो, मॅडम तुम्ही पेढे तयार ठेवा. हे हे भगवंताची कृपा आहे की ते अ- अशा प्रकारे आम्हाला म्हणतात की ताई आता आमचं कर्तव्य, आम्ही आपला हक्क बजावू. खूप खूप धन्यवाद.
महानगरपालिकेच्या शाळा बंद पडण्याच्या स्थितीमध्ये आहे, त्याकरता आपण नव्याने काय करणार आहात?
बघा, तुम्हाला माहिती आहे की जनसामान्यांचे अनेक प्रश्न मी नागपूर महानगरपालिकेच्या सदनात उचललेले आहेत. फक्त उचलले नाही तर त्या अ, विषयांना धरून आम्ही पूर्णत्वास नेला आहे, जनतेला न्याय मिळवून आहे, तर आम्ही शाळेकरता सुद्धा न्याय मिळवून देऊ.
राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आपल्याला उमेदवारी मिळाली आहे, आपण कशा प्रकारे जनतेचं समाधान करणार आहात?
मी इथे यापूर्वी नगर आभाताई पांडे.
हां, बोला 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 बोला.
मी या प्रभागाच्या कार्यरत आहे. मी जवळपास आमचे कामं केले आहे लोकांचे आणि माझ्यासोबत अनुभवी नगरसेविका आभाताई पांडे होत्या. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मोठ्या विकासाचे काम त्यांनी केलेले आहे. या वेळेस आम्ही सोबत लढून राहिलो, एकाच पार्टीतून लढून आलो. जर आम्ही आमचा पॅनल पूर्ण निवडून आला, महानगरपालिकेमध्ये आमच्या प्रभागाची एक धाक राहील. ती धाक अशा प्रकारे राहील की कुठलीही फाईल, कुठली मंजुरी कामाची आमची अडणार नाही. शेवटी त्या प्रभागाच्या समस्या उचलून धरण्याची ताकद ह्या आमच्या तिघांमधून आम्ही त्या सदनामध्ये दाखवू.
प्रभाग एकवीस मध्ये कुठे ना कुठे स्वच्छतेचा थोडा अभाव दिसत आहे, त्यावर आपण कसं लक्ष द्याल?
त्यात असं आहे की मागील चार वर्षाच्या जवळपास इलेक्शन झालेले नाही आहे. महानगरपालिकेवर सदस्य म्हणून नगरसेवक नसल्याने त्यांच्यावर तो कंट्रोल राहिलेला नाही आहे. मनमानी ऑफिसर लोकांची होऊन राहिले आहे. परंतु जिथे जिथे काही प्रॉब्लेम आल्या, कुठल्या समस्या आल्या, नागरिकांचे फोन तक्रारी आल्या, त्या आम्ही निश्चित सोडवण्याचे कार्य केलेले आहे. परंतु जो वचक पाहिजे महानगरपालिकेमध्ये, महानगरपालिका स्थायी असताना तो आता राहिलेला नाही, म्हणून हा थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे.
आता हा संपुष्टात येईल.
बिलकुल संपुष्टात येईल.
नारे.
अशी कशी येत नाही.